मित्रांनो, ही जी तुमच्या समोर जी वनस्पती ही हिला म्हणतात कावळीचा वेळ म्हणतात, हिलाच कृष्ण सारिवा म्हणतात. हिच्यामध्ये 3-4 प्रकार असतात. ही एवढी अद्भुत वनस्पती आहे बघा, तोडली तर हिच्यातून चीक येते. हे पूर्वीचे लोक चहामध्ये हिची मुळं टाकायचे किंवा पानं टाकायचे. हिचे पानं चहामध्ये टाकले किंवा उकळवून पेले तर आपल्या चहा एकदम सुगंधित आणि व्यवस्थित लागते, खूप मस्त लागते, चहा प्यायला आनंद वाटते. ही एवढी अद्भुत वनस्पती आहे का हिने शरीरातलं रक्त उष्णता साफ होते, कोणत्या प्रकारचे रक्ताचे आजार तयार होत नाही, ॲसिडिटी, गॅस, पचनाचे सर्व आजाराचं मूळ कारण काय राहते, ॲसिडिटी, गॅस राहते, तर ते होत नाही. पचनशक्ती तुमची व्यवस्थित राहते. आता मी हिचे पानं खोडू राहिलो, हे बघा. आता हे चहामध्ये टाकेल किंवा उकळवून पेल तर याने तुम्हाला ॲसिडिटी नाही होते. ॲसिडिटीचंच रूपांतर अल्सर आणि अल्सरपासून कॅन्सर, ॲसिडिटीपासून अनेक आजार होतात, माणसं हैराण होतात, आयुष्यभर ॲसिडिटीच्या गोळ्या खायला लागत. त्याच्यापेक्षा अशा वनस्पती वापरा. आणि तुम्हाला जे छातीमध्ये जळजळ होते, ॲसिडिटी होते, अपचनाचे कोणत्याही प्रकारचे आजार होतात, त्याच्यासाठी ही वनस्पती खूप उपयोगी आहे, खूप म्हणजे खूप उपयोगी आहे, अद्भुत आहे. आणि हिचे कोणत्या प्रकारचे साईड इफेक्ट नाही. विशेष गोष्ट, तुम्ही जे पॅन्टोप्राझोल, इतर जे रेनिटिडिन अशा प्रकारचे जे गोळ्या खातात किंवा इंजेक्शन घेतात त्याचे भविष्यात दुष्परिणाम होतात. तर अशा दुष्परिणामापासून वाचण्यापेक्षा मी निश्चित म्हणतो डॉक्टरचे उपचार करा, मी डॉक्टरांना विरोध नाही करत, पण आयुष्यभर कोणत्या प्रकारच्या ॲसिडिटीच्या घ्या गोळा, खा गोळा, का असं करू नका. तर अशा वनस्पतींचा वापर करा आणि आपलं आरोग्य सुधारावा आणि व्यवस्थित राहा, नीट राहा. कारण हे अशा आपल्या आसपास परमेश्वरानं वनस्पती तयार केलेल्या असतात आणि त्याच वनस्पतींची माहिती मी तुम्हाला सांगत राहतो. याचे ग्रामीण भागामध्ये लोक घेतात, ही वनस्पती चहामध्ये टाकतात, हिची मुळा टाकतात आणि चहा पण सुगंधी लागतो आणि त्यांना इतर त्रास पण नाही होते, तर तुम्हाला पण त्रास नाही होणार. अशा वनस्पत्या वापरा आणि आपलं आरोग्य व्यवस्थित ठेवा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, इतरांनाही पाठवा. आपल्या आसपास जे आजारी माणसं आहेत त्यांना गरज आहे अशा उपचारांची, तर निश्चित असे जे आजार नीट नाही होते ते निश्चित नीट होते, तर लक्षात ठेवा. त्याच्यामुळं चॅनलला सबस्क्राईब करा, इतरांना पाठवा. धन्यवाद.